नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत बॅटरी फवारणी पंपासाठी अर्ज कसा करावा याबद्दलची सविस्तर माहिती. राज्य पुरस्कृत एकात्मिक पिकांची उत्पादकता वाढ व मूल्यसाखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस योजनेत बॅटरी संचलित फवारणी यंत्र वितरित करण्यात येणार आहे. याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या योजनेत वैयक्तिक शेतकरी यांना बॅटरी संचलित फवारणी पंप अनुदानावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या बाबीच्या लाभासाठी MahaDBT पोर्टलवर शेतकऱ्यांना अर्ज करावे लागणार आहे. या अर्जासंबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बॅटरी फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस कशी आहे ती बघून घेऊया. योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांना आपला मोबाईल क्रमांक आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. महाडीबीटीच्या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर शेतकरी योजना हा पर्याय निवडावा. शेतकरी मोबाईल, संगणक, लॅपटॉप, टॅबलेट, सामुदायिक सेवा केंद्र, ग्रामपंचायतीतील आपले स सरकार केंद्र इत्यादी माध्यमातून या संकेतस्थळावर अर्ज करू शकता. वैयक्तिक लाभार्थी म्हणून नोंदणी करू इच्छिणाऱ्यांनी त्यांचा आधार क्रमांक या संकेतस्थळावर प्रमाणित करून घ्यावा. ज्या वापरकर्त्याकडे आधार क्रमांक नसेल त्यांनी प्रथम आधार नोंदणी केंद्राकडे जाऊन त्यांची नोंदणी करावी व हा नोंदणी क्रमांक MahaDBT पोर्टलमध्ये नमूद करून त्यांना योजनांसाठी अर्ज करता येईल. अशा अर्जदारांना अनुदान वितरित करण्यापूर्वी MahaDBT पोर्टलमध्ये त्यांना देण्यात येणारा आधार क्रमांक नोंदणीकृत क्रमांक प्रमाणित करून घ्यावा लागेल. त्याशिवाय त्यांना अनुदानाचे वितरण करण्यात येणार नाही. पुढे अर्ज करा अशी लिंक शोधून त्यावर क्लिक करा. कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावर क्लिक करा. आता एक अर्ज ओपन होईल. त्यामध्ये व्यवस्थित माहिती भरा, जसे की मुख्य घटक या चौकटीमध्ये क्लिक करून कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडा. तपशील या चौकटीवर क्लिक करून मनुष्यचलित अवजारे हा पर्याय निवडा. यंत्रसामग्री अवजारे या पर्यायावर क्लिक करून पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडा. पुढे मशीनचा प्रकारमध्ये बॅटरी चलित फवारणी पंप, कापूस गळीत धान्य प्रकार निवडा. योजनेच्या अटी आणि शर्थी मान्य करण्यासाठी दिलेल्या चौकटीमध्ये टिक करा आणि जतन करा या बटनावर क्लिक करा. तुम्हाला अजून काही अर्ज करायचे असेल तर यस या बटनावर क्लिक करा, नसेल तर नो या बटनावर क्लिक करा. आपण फक्त बॅटरी संचलित फवारणी पंपासाठी अर्ज करत आहोत, त्यामुळे नो या बटनावर क्लिक करणार आहोत. अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करा.
सूचना वाचून घ्या आणि ओके बटनावर क्लिक करा. आता पुढे पहा या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही जर एकापेक्षा अनेक योजनांसाठी अर्ज केला असेल तर त्या योजनांना प्राधान्य क्रमांक द्यावा लागेल, तो देऊन टाका. योजनेच्या अटी आणि शर्ती मान्य करा आणि अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करा. अर्ज बॅटरी संचलित फवारणी पंपासाठी तुम्हाला तेवीस रुपये साठ पैसे एवढे शुल्क भरावे लागणार आहे. त्यासाठी मेक पेमेंट या बटनावर क्लिक करा. पेमेंट करण्याचा पर्याय निवडा. प्रोसीड फॉर पेमेंट या पर्यायावर क्लिक करा. पेमेंट करण्याचे अनेक पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तुम्हाला जो सोपा वाटेल तो पर्याय निवडून पेमेंट करा. शक्यतो क्यू आर कोड हा पर्याय पेमेंट करण्यासाठी वापरा, कारण तो अधिक सोपा आहे. पेमेंटची पावती प्रिंट करून घ्या. बॅटरी फवारणी पंपाच्या अर्जाचे स्टेटस बघूया. MahaDBT अर्ज सादर केल्यानंतर शासनाच्या वतीने दर हप्त्याला लॉटरी पद्धतीने अर्ज निवडले जातात. यामध्ये जर तुमच्या अर्जाची निवड झाली असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक संदेश येईल, त्यानुसार कागदपत्रे अपलोड करून द्या. तुम्हाला जर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती बघायची असेल, म्हणजेच अर्जाचे स्टेटस बघायचे असेल तर मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावर क्लिक करा. छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावर क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अर्जाचे तपशील दिसेल. अर्जाची पोहोच पावती देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही बॅटरी फवारणी पंपासाठी अर्ज सादर करू शकता. याबाबत अधिक माहितीसाठी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक व मंडळ कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.